कलिंगड पिकाची लागवड झाल्यानंतर कलिंगड पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रयत्न असतो आणि हा प्रयत्न ज्यावेळेस सक्सेस होतो त्यावेळेस प्लॉटमध्ये ज्यावेळेस हार्वेस्टिंग होते, हार्वेस्टिंग होत असताना प्लॉटमध्ये कितपत प्रमाणामध्ये फळांना वजन मिळालं आहे आणि या फळांच्या वजनावरूनच आपल्याला एकरी लावलेली जी काही रोपं असतात या रोपांचं जे काही एकरी टनेज आहेत हे सुद्धा त्यावरून समजत असतं आणि हे एकरी टनेज जास्तीत जास्त मिळण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचा पहिल्यापासून प्रयत्न असतो. कलिंगड पिकामध्ये चांगली फुल सेटिंग होणे, चांगली फळ सेटिंग होणे आणि फळाला चांगली साईज मिळणे यासाठी आपल्याला कलिंगड पिकामध्ये बराच प्रयत्न करावा लागत असतो. यामध्ये खताचं नियोजन असेल किंवा पाण्याचं नियोजन या गोष्टीला खूप महत्त्व आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच गोष्ट समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकामध्ये आपलं उत्पादन वाढवण्यासाठी मी 4 ते 5 गोष्टी या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकाची लागवड झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो काही कलिंगड पिकाची शेती करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे कलिंगड पिकाची ज्यावेळेस आपण शेती करत असतो, ह्या कलिंगड पिकाचं उत्पादन घेत असताना सगळ्यात महत्त्वाचा कलिंगड पिकामध्ये सगळ्यात चांगली सेटिंग होण्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये मधमाशा असणं खूप गरजेचं आहे. जर कलिंगड पिकामध्ये मधमाशा असेल आणि एकसारखे वेळी एकसारखी सेटिंग झालेली असेल आणि एकसारखा फळांचा लाग लागलेला असेल त्याच वेळेस आपल्याला एकसारखं फळांचं उत्पादन घेता येऊ शकतो. जर कलिंगड पिकामध्ये एकसारखी फळांची सेटिंग झाली नाही आणि एक मागे पुढे फळं जर लागत असली तर आपल्याला ज्यावेळेस हार्वेस्टिंग येते या हार्वेस्टिंगच्या वेळेस एकसारख्या फळांचं वजन किंवा एकसारख्या आकाराची फळं आपल्याला प्लॉट मध्ये मिळणं अवघड होऊन बसत असतं. म्हणून ज्यावेळेस कलिंगड पिकाची तुम्ही लागवड करत असतात, लागवड केल्यानंतर याला एकसारखी फुल सेटिंग येण्यासाठी आणि एकसारख्या फुल सेटिंग नंतर एकसारखी फळ सेटिंग लागण्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये मधमाशा असणं खूप गरजेचं आहे. कारण ह्या मधमाशा मार्फतच कलिंगड पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा परागीभवन होऊन तुमच्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीची सेटिंग मिळत असते. पण ज्यावेळेस मधमाशांचा आपण विचार करतो त्यावेळेस प्लॉटमध्ये मधमाशांना हानिकारक असलेले जे काही कीटकनाशक आहेत, ज्यामध्ये ज्या कीटकनाशकांवरती जे काही पॉइझनचे ट्रायंगल असतात, ज्यामध्ये येलो ट्रायंगल असलेले कीटकनाशकांचा वापर तुम्ही प्लॉटमध्ये फुल सेटिंगच्या वेळेस थोडा कमी प्रमाणामध्ये करायला हवा किंवा तो टाळता आला तर खूप चांगल्या पद्धतीची गोष्ट होऊ शकते. जर तुम्ही त्या गोष्ट करत असाल तर निश्चितच नॅचरली तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशांची संख्या तुम्हाला चांगल्या पद्धतीची बघायला मिळू शकते. त्यामुळे कलिंगड पिकामध्ये उत्पादन वाढ घेताना किंवा उत्पादन ठरवताना किंवा जास्तीत जास्त उत्पादन घेताना प्लॉटमध्ये मधमाशांची संख्या असणं खूप गरजेचं आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी.
शेतकरी बांधवांनो, त्यानंतर दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे कलिंगड पिकाच्या उत्पादनासाठी, ते म्हणजे तुमचं ड्रीपचं नियोजन. ड्रीप बरोबर नुसतं पाणी देता यालाही महत्त्व नाही, ड्रीप बरोबर जे तुम्ही फर्टिगेशन करतायत यालाही खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला कलिंगड पिकामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर उत्पादन घेत असताना कलिंगड पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार किंवा त्याच्या वाढीच्या वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं पाणी देतायत याला खूप महत्त्व आहे. कलिंगड पिकाला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा वेल वाढत असतो किंवा रोपा वेल सोडत असतात या परिस्थितीमध्ये कमी प्रमाणामध्ये पाणी पाहिजे. पण याच परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडून जास्त प्रमाणामध्ये पाणी दिलं तर अति पाण्यामुळे सुद्धा कलिंगड पिकाच्या रोपांना जमिनीतून अन्नद्रव्यांचं वहन असेल किंवा अन्नद्रव्यांचा अपटक असेल हे कमी प्रमाणामध्ये होत असतं. त्यामुळे उत्पन्नाच्या दृष्टीने किंवा उत्पादक वाढीच्या दृष्टीने तुम्ही प्लॉटमध्ये करत असलेलं पाण्याचं नियोजन या अतिशय महत्त्वाचं आहे. आता ह्या नियोजनाबरोबरच तुम्ही जे काही फर्टिगेशन करतात, स्टेजेसनुसार वेगवेगळे जे काही फर्टिगेशन करतात ते तुम्ही प्रॉपर करतायत का नाही याला सुद्धा खूप महत्व आहे. बरेच शेतकरी कलिंगड पिकामध्ये उत्पादन वाढीच्या दृष्टीने सुरुवातीला वेल चांगला झाला पाहिजे, फुलं चांगली लागली पाहिजे म्हणून नत्रयुक्त खतांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करतात. पण ज्यावेळेस तुम्ही नत्रयुक्त खतांचा वापर करतात, हा नत्रयुक्त खतांचा वापर फक्त फुल सेटिंग पर्यंत करायला हवा. फुल सेटिंग पर्यंतच्या नंतर जर तुम्ही नत्रयुक्त खतांचा वापर केला तर या नत्रयुक्त खतांनी फक्त वेल वाढतो, याला फळाचा आकार असेल किंवा फळाची साईज आहे ही तुम्हाला वाढताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये पाणी नियोजनाबरोबर तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना नत्र व्यवस्थापनाबरोबर पोटॅश कशा पद्धतीने देताय याला खूप महत्व आहे. कलिंगड पिकाला सुरुवातीच्या 15 ते 20 दिवसापासून जर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जर तुम्ही पोटॅश हे अन्नद्रव्य जर देत राहिला तर निश्चितच हार्वेस्टिंगच्या वेळेस तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन तुम्हाला मिळू शकतं. म्हणून तुम्ही प्लॉटमध्ये नत्र आणि पोटॅशचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतायत आणि त्याबरोबर पाणी नियोजन कशा पद्धतीनं करताय यावरतीच तुमच्या कलिंगड पिकाची शेवटची उत्पादकता अवलंबून आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या वेळेस तुमचा प्लॉट हार्वेस्टिंगसाठी येतो, या हार्वेस्टिंगच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी हे पूर्णतः बंद करायला हवं. जर तुमचे फळं तयार होण्याच्या स्टेजेसमध्ये आलेले असतील किंवा 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग होणार असेल तर याच्या अगोदर तुम्ही पाण्याचा थोडासा ताण हा कलिंगड पिकायला द्यायला हवा. जर हा पाण्याचा ताण थोडासा दिला तर अशा परिस्थितीमध्ये झाडाची पूर्ण जी काही शेंड्याकडे होणारी ग्रोथ असते ही थोडीशी थांबून बरेच अन्नद्रव्य हे फळाकडून फळाकडे ओढले जात असतात आणि त्यामुळे फळांना वजन खूप चांगल्या पद्धतीचं मिळत असतं. शेतकरी बांधवांनो, ह्या पद्धतीनं या 3 ते 4 गोष्टी कलिंगड पिकाची जर तुम्ही आता येत्या काळामध्ये लागवड केलेली असेल, या 3 ते 4 मुद्द्यांचा व्यवस्थित आपल्या प्लॉटमध्ये वापर करून तुम्ही निश्चितच कलिंगड पिकामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादकता वाढवू शकता, उत्पादन घेऊ शकता. हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक असे वेगवेगळे व्हिडिओ मी या ठिकाणी देत असतो. अशाच या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. पण त्याच्या अगोदर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही शेतीविषयक प्रश्न असतील किंवा या व्हिडिओच्या बाबतीतही तुमचे काही प्रश्न असतील कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.